राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. मित्रांनो आज आहे ना आपण बरंच कडधान्य भिजत घातलं, वाटाणा, हरभरा, मटकी म्हणजे मठ, तर एवढ्यांचा आज झणझणीत असा आपल्या पद्धतीनं रसा बनवायचे. तर हे मित्रांनो हरभरा आमच्या घरचाच आहे, पण वाटाणा आणि मठ आहे ना हे आपण बाजारातून आणतोय. तर चला आज आपण आहे ना रामदाची आई आपल्याला ही झणझणीत असा मिसळसारखा रसा बनवून दाखवणार आहे.
नमस्कार भावा बहिणीनो, तर आज आप म्या कडधान्य भिजत घातलं ती वाटाणं, हरभरं आणि मठ, तर त्याचा कालवण करायचे आहे आपल्याला आज. तर त्यासाठी मी आहे ना कांदा कापून घेते, कांद्यातच करू. तर मग चालाय कांदा कापायचा काम. असा मस्तपैकी आपण रस्सा बनवणार आहे आज त्याचा. त्याच्यासाठी हा कांदा कापिते मी, आडवा कांदा कापून घेते.
आणि मित्रांनो आता त्याच्यासाठी आहे ना आपली कोथमीरही लागेल. मग ती कोथमीर आपण इकडं ह्या मिरच्यांमध्ये लावले, धनं लावलं होतं. मग आता ती कोथमीर आणायला चालू आहे मी, तोपर्यंत रामदाची आई कांदा कापिते. मिरच्या पा किती मस्त झाल्यात मित्रांनो, भरपूर मिरच्या लागल्या त्याला. आता काय पिकाय सुरुवात झाली पा, लाल लाल दिसतंय पा, पिकाय सुरुवात झाली मित्रांनो. आणि भरपूर बारीक बारीक कळं पण आहे ते पा, मोठ्याले आहे ते पण. मित्रांनो कसं आहे, मेहनतीचा फळ आहे या. पावसाळ्यात त्याला फार बिलकुलच मिरच्या नव्हत्या आल्या, आता भरपूर मिरच्या लागल्यात. मिरची करायला हे साधन होईलच मित्रांनो. तर चला आता कोथमीर आणायला चालू आहे आपण. पाहू आता कोथमीर सापडते की नाही आपल्याला. म्हणजे आहेच मित्रांनो, आपण पेरले ना तर आहे पा कोथमीर मित्रांनो. कालवणासाठी कोथमीर, कढीपत्ता या सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या राहतात मित्रांनो, नाही का. हा मसाले कोथमीरमधला का कढीपत्ता, लसूण या सगळ्या गोष्टींना आपल्या गावरान भागात काही गोष्टी नाही उपलब्ध राहते मित्रांनो. कसं आहे आपल्या गावरान भागात हे असंच राहत आहे, कधी ह्या आहे तर कधी त्या नाही. पण आता आपण सर्वसाधारण शेतकरी आहेत, आपल्याला भेटत आहे काही पाणी थोडा थोडा, मग याच्यामुळं मग आपण हे कोथमीर पेरले मित्रांनो. चला आता कोथमीर घेऊन जाऊ आपण. तर मित्रांनो आपल्याला ना मिरच्यांमध्ये मग एवढी कोथमीर सापडली पा. मग ही देव रामदाची ऐक, तिचा कांदा कापायचा काम चालू आहे. तर चला आता कांदा कापून होत आलाय, मग आता आपण त्या कालवण घालायला सुरुवात करू आता.
तर मटकीच्या कालवणाला ह्या शेंगा सापडायतात रामदास, ह्या गथुड्यांमध्ये असे बांधेल राहतात का नाही, तर मग ते गेले शेंगा आणाय, शेंगदाणं टाकायचे, ते शेंगदाणं कालवणात चांगलं राहतं ते ना. कांदा टाकायचे आपल्याला, तर ते शेंगा घेऊन आलं त्या पण. यावर्षी शेंगा म्हणजे एवढ्या खास नव्हत्या, बस झाल्या. तर मग आता शेंगा सोलून घेऊ, म्हणजे शेंगदाणं भुजून आणि मग कालवणं टाकायचं, भुजले होते भारी राहते ती.
तर आपल्याला हरभऱ्याची भाजी घालायची आहे. मी आणली होती काल खुडून थोडीशी, आणि त्यासाठी शेंगा सोलायला लागतील. तर मग आता सोलीतच शेंगा हरभऱ्याच्या भाजीला होतील आणि ह्या कालवणाला होतील. तर चालाय त्यांचं शेंगा सोलायचं काम. तर मग मी कांदा परतून घेणार आहे इकडं. तर ह्या बाई हे मठ भिजत घातलं होतं, मठ, हरभरं, हे वाटाणं कालच सकाळची भिजत घातलं होतं. मग रात्री मी आहे ना याच्यात बांधून ठेवलं होतं टायलामध्ये मोड यायला. तर हरभऱ्याला न वाटाण्याला नाही एवढं मोड आलं, पण या मटकीला मोड आलं, ते बारीक बारीकच ते. आणि मग आता याचं कालवण करायची. आता याच्यात घेतलंच नाही धुवाय, चांगलं धुवून घ्यायचं ते. मी याच्यात भिजत घातलं म्हणजे त्याच्यातला घाण बिण सगळी वर राहते का नाही. तर चला भावा बहिणीनो, आता मी शेंगदाणा भुजून घेते. ह्या कढईतच, म्हणजे कढईत आपण कालवण घालाय घेते भुजून. कांदा कापलाय हा, एवढा कांदा कापेले त्यासाठी. तर शेंगदाणा भुजून घेतलं का, कोथिंबीर आहे, कोथिंबीर बारीक बारीक चिरून घेतले, कालवणात घालाय. तर तेलही संपला होता, मग आता तेलाची पिशवी आणली ग गावातून दुकानातून, तर या किटलीमध्ये ओतून ठेवते मी. घरच्या शेंगा काय एवढ्या नाही पिकल्या यावर्षी, नाही तर मग जास्त झाल्या का मग आम्ही घरचंच तेल गाळीतोय घरच्या शेंगांचा. तर आता यावर्षी पाण्यानं मार दिल्यामुळे शेंगा नाही लय झाल्या, मग इकातच आणायला लागत आहे. ते शेंगदाणा भुजून झालं तर आता हे आता मी आहे ना कांदा परतून घेते जरासा तेलामध्ये, आधी तळून घेतला का म्हणजे मग चांगलं लागत आहे. कच्चा मसा नाही भाजला, असं थोडा तेल टाकीते त्याच्यात. तर तेलही पका महाग, शेतकऱ्याला काही तेल घ्या परवडत नाही, पण मग आता तेलाशिवाय कालवणाला चव नाही ना. पहिला म्हणजे धान्याली चव होती बिनखताचा होता, तेव्हा तेल थोडा टाकला तरी कालवण भारीच लागायचं. आता कितीही तेल टाकला तरी कालवण काही एवढं खास लागत नाही, पण मग आता तेलाशिवाय पर्याय नाही ना. तर आता मी घेते कांदा परतून, चालाय कांदा परतायचा काम. तर आपण कांदा आहे ना आता परतून झालाय, मस्तपैकी लाल झालाय हा. असा खरपूस भुजला का म्हणजे मग मस्त लागत आहे. त्याच्यात आता मी आहे ना हा मसाला म्हणजे हळद मिरची टाकून घेते. तेलात तळला ना तर तर्री येते या हळदीला मिरचीला, आणि तसा वरून टाकला का मग त्या कालवण नाही बरोबर लागत. त्याच्यात मी आता ना मिरची त्यात तळून घेते. तर चालाय तळायचं काम मस्तपैकी. आणि मग आता त्याच्यात आपण ह्या टाकू, ह्या धुवून घेतलाय मी ना.
ह्या मटकीन त्या असा धुवून घेतलाय. मग आता मी आहे ना याच्यात टाकीते, मग चांगला मस्तपैकी परतून घेऊ. तर मटकीन ह्या याच्यात आहे ना तळून घ्यायचा. तर चालाय तळायचा का म्हणजे मग कालवण आता मस्त या बाजू नुसतं तळतानाच भारी वाटत आहे, तेव्हा खाताना तर भारीच वाटणार. तर चालाय मला ह्या काम. तर आता हे आपलं तळून झालाय. मग मी इकडं ना गरम पाणी करून ठेवलं आता कालवणा टाकाय. गरम पाणी केलं ना कालवण चांगलं लागत आहे. आता याच्यात मी ना पाणी टाकीते, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा पाणी टाकायचा शिजायसाठी. आपल्याला रसच करायचे म्हणजे पाणी थोडं जास्त टाकायला लागेल. पण आता तिच्यात मीठ टाकून घेते मी, नाही तर जायचं विसरून. त्या चवीनुसार मीठ टाकायचा. इकडं आम्ही मोठालाच मीठ वापरतोय, काही म्हणजे बारीक मीठ वापरतात पण आम्ही मोठालाच वापरतोय. त्या बरण्या राहत्या त्या आमच्या गावाका अशा, त्याच्यातच ठेवतोय. पहिलं असं मडकी गाडायची इथं बानवशिव, त्याच्यात राहायचं मीठ. पण आता कोणी मडकी नाही गाडती, ह्या असं बरण्या निघाल्या आहेत त्याच्यातच ठेवते ते. तर आपला आता ह्या कालवण झाला आहे. आता फक्त शेंगदाणा टाकायची ती भुजून, हे शेंगदाणा भुजेलं ती म्हणजे वाटून टाकायची ती. रामदासचा दादा करतात मदत मला मग कधी कधी. शेंगदाणं कुटीत ते खलबत्यात, तर त्यांचं चालू आहे कुटायचं काम. हे असं कुटून घ्यायचा, बारीक कूट केला का म्हणजे मग कालवण जरा घट होत आहे का नाही. तर चालू आहे त्यांचा कुटायचं काम, ते करतात मला कधी कधी मदत. मग उशीर झाला का शेळ्यांका झाला आता मग लवकर घेतोय पटकन स्वयंपाक उरकून. मग टाईम झालो मग शेळ्याला टाईम होता मग राहत्यात बोंबलत, मग त्याच्यामुळं पटापटा मदत करतात. मग मी हे करायला लागले का ते असं कुटून काही कांदा कापायचा असला तर कापून देतात ती. मग अशी राहते आमची मदत एकमेकाला.
तर मित्रांनो आता प्रत्येक कामामध्ये मला रामदाची आई मदत करते ना, मग आता ह्या कामात चालाय मग मदत करायचं काम म्हणजे कसा स्वयंपाकाला उशीर होऊ नये म्हणून. आणि मग शेळ्याली टाईम होता ना आपल्याली, शेळ्या रानात लांब न्यायला लागत होती. चला एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असा हा परपंच आहे. आणि हा परपंच मित्रांनो दोन चाकांचा गाडा म्हणजे गाडी राहते मित्रांनो, दोन्ही चाकासारखी चाली तर हा परपंच मस्त चालतोय. तर चला आता मी थोडी मदत करतोय हे शेंगदाण्याचा कूट करायला बारीक या खलबत्त्यामध्ये. कधी कधी पाठीवर वाटतोय पण मग पाठीव आज नाही वाटला, आता आपण या खलबत्त्याचाच कुटू मित्रांनो.
तर शेंगदाण्याचा कूट आता तयार झाला आहे. तर मग मी याच्यात आहे ना अशी वरून फिरवून देते, मग उकळी आली का ते जाईल मिक्स होऊन. उकळी नाही आली अजून, आता येईलच.
असं फिरवायचं.
आणि दोस्तानो काल आहे ना हरभऱ्याची भाजी सापडली होती, मग ती झटकायचं काम चालू आहे. या आबूट निघायचं आहे ना म्हणजे आबाळ, मग याच्यामुळे ह्या हरभऱ्यानं किडी पडत ती. तर मग आता मस्त स्वच्छ अशी झटकून घेऊ आपण, किडी बिडी काढून टाकू. आणि या भाजीसाठी कोणत्या भाजीसाठी हिरव्या मिरच्या महत्त्वाच्या राहतात मित्रांनो. तर आपल्याला काही बाजारात नाही जायला लागत. हे पहा आपल्याच घराच्या वरच्या साईडला आहेत ते आता खुडून आणि भाजीसाठी घेऊन जायला लागतील. आता आहे पाणी भेटत आहे, मिरच्या आपल्या घरच्याच आहेत मित्रांनो. कधी जा कधी मिरच्या घेऊन या, कालवणाला म्हणा मिरचीला म्हणा भाजीला. तर चला हे पहा आपला मटकीचा कालवण आहे ना मित्रांनो, या जवळजवळ आता शिजत आला आहे, मस्त उकळी आली त्याला. आणि मग आता ह्या रामदाच्या आहे ना ठेवलाय उतरून. तर मित्रांनो आता अर्धा व्हिडिओमध्ये मी बोलतोय म्हणजे ना आमचा जो छोटा मुलगा आहे ना तो आता उठलाय, म्हणजे त्याला घ्यायला लागत आहे, म्हणून मग अर्धा व्हिडिओमध्ये मी बोलतोय. त्या बा कोथमीर फिरवली आता याच्यावरून, आता झाकून ठेवू. आणि ह्या हरभऱ्याची भाजी ती शिजत आहे मित्रांनो. हे पहा शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि भाजी. आता यात काही जास्त मसाला घालायची गरज नाही मित्रांनो, थोडा पाणी टाकायचा. हे पहा आता हलवून घ्यायला लागेल. आणि आता ही शिजत आली का मग याच्यात वरून तेल फिरवायचा. आता या चमच्याना दीड चमचा तेल आम्ही फिरायतोय. आता आपल्या पद्धतीनुसार जशी त्याच्या घ्यायचा, जास्त घ्या कमी घ्या, पण जास्त तेल काही कामाचं नाही मित्रांनो, मापातच घ्यायला लागत आहे नाही का. तर चला आता भाजी जवळजवळ शिजत आली आपली, तेल टाकून थोडीशी खालवर करून हलवून घेऊ आपण आणि मग झाकून ठेवू मित्रांनो, म्हणजे आणखीन थोडी शिजल ती. हे पहा आता तेल टाकलं ना आपण, मग चांगल्या अशी खालवर करून घेऊ, म्हणजे सगळी तेल लागेल सगळ्या भाजीला. चला थोडा वेळ एक सात आठ मिनटं झाकून ठेवू. जवळजवळ नव्वद टक्के शिजले, आता फक्त दहा टक्के राहिले शिजायची, मग झाकून ठेवू आपण. तर चला मित्रांनो आता जेवायला वाढलाय मस्तपैकी. हे पहा उसळ, बाजरीची भाकर, हरभऱ्याची भाजी तोंडी लावाया, भात, आणि आमची पंगत बसले जेवायला मित्रांनो. या जेवायला मित्रांनो सगळे, मी आमंत्रण देतो सगळेली. चला आता जेवण करून घेऊ. आणि मित्रांनो जेवण झाले हो, आता रामदाच्या आईचा काय काम चालू आहे पहा, खळा झटकायचा, साफ करायचा काम. म्हणजे जो आमचा खडकाचा खळा आहे ना आता तो सारवायचे. म्हणजे आम्ही काल कोळीत काढला हुळगा, तो दाखवला होता व्हिडिओ आम्ही आपल्याली, तर तो आहे ना मित्रांनो आता या खळ्यात आणायचे. मग थोडी माती घाण झाली होती ना, बरेच दिवस झालं खळा काही सारावला नव्हता. मग आता शेण आणलं आहे पहा, या शेण आणलं, या शेणानं आता शेण काला देऊ आपण. म्हणजे आता रामदाच्या आईचा हे काम चालू आहे जेवण बिवून.
आणि त्या म्हणजे चांगला झाडून घ्यायचा खराट्याना. आणि मग मित्रांनो त्याच्यावर शेणकाला देऊ. आता पाणी घेतल्यावरून आपण टाकीतून हा नळ जोडलाय पहा, नळी काळी नळी येना पाणी आणलाय आपण खळ्यात या भांडी भरून घेऊ. आणि मग ह्या शेणकाला, आता शेणकाल्यासाठी पाणी भरपूर लागत आहे मित्रांनो. तर चला आता पाणी बिनी भांडी भरून झाल्याच आपली. मग आता शेणकाला द्यायला रामदाची आई आता सुरुवात करणारच आहे. इकडून पाणी आणलं मित्रांनो आपल्या टाकीतून. टाकी मी आपली कायम दाखवतोय ना, त्या टोपात थोडा पाणी भरायचा राहिला आहे. तर चला आता शेण कालवायचं काम चालू आहे पहा या टपामध्ये. अशी गावाकडली पद्धत मित्रांनो, शेणकाला अंगणाला म्हणा, खळेली म्हणा, शेण सडा ती एक गवळण नाही का मित्रांनो आहे, वाकून टाक सडा, हा तो सडा मित्रांनो नाही का, शेण सडा.
तर भावा बहिणीनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनाही इतरांनाही शेअर करत चला. तर भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र. धन्यवाद.